नमस्कार मित्रांनो, UPSCचा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये एकाच व्यक्तीची सगळ्यात जास्त चर्चा होते, ती म्हणजे बिरदेव सिद्धप्पा डोने. हा मुलगा मेंढ्या वळत असताना त्याला एक फोन येतो आणि तो IPS झाल्याची त्याला बातमी भेटते. त्यावेळेस त्याला फेटा बांधत असतानाचा आणि त्याच्या सत्काराचा आणि त्या मागेच असलेलं एक छोटीशी झोपडी आणि मेंढ्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि एकूणच बिरदेव डोने हा अख्ख्या देशाला माहिती झाला. खरं तर बिरदेव डोने यांनी UPSC crack करत IPS पदापर्यंत मजल मारली, परंतु हे सगळं करणं हे सोपं नव्हतं. परंतु एक साधारण मेंढपाळ ते IPS Birdev Done यांच्यामध्ये या प्रवासामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भेटतात. नेमके कसं तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. स्वातंत्र्यपूर्वी काळातला भारत जर आपण बघितला किंवा त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्राचा जर नीट अभ्यास केला तर आपल्याकडे हजारो जाती, कित्येक धर्म आणि असा वैविधतेने नटलेला आपला देश आहे. जितके आपल्याला अभिमान वाटावं एवढी विविधता या देशामध्ये आहे, तेवढीच वाईट परिस्थिती त्या काळामध्ये या सगळ्या धर्मामधील वेगवेगळ्या छोट्या मोठ्या जातींची होती. परंतु या सगळ्या जातींचा नीट अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या लोकांसाठी, या मागासलेल्या लोकांसाठी बाजू घ्यायला सुरुवात केली. प्रखर विरोध झाला. त्यावेळेला जे लोक किंवा ज्या जाती या उच्च जाती होत्या त्यातूनही विरोध झाला, तर काहींनी मदत देखील केली. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी त्यांच्या स्वप्नात बघितलेला जो काही भारत होता त्याच्यामध्ये समानता हे तत्व सगळ्यात मोठं होतं आणि त्यासाठीच वेगवेगळ्या जातींचा अभ्यास करत त्यांना कशाची गरज आहे कशाची नाहीये या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत आरक्षणाचा मुद्दा पुढे आला. या आरक्षणाच्या मुद्द्यावरून देशामध्ये अगदी मागील 10-20 वर्षांपूर्वीपर्यंत प्रचंड गदारोळ या देशामध्ये आपण बघितलेला होता. आत्ता आत्ता कुठे आरक्षणाला केला जाणारा विरोध मावळलेला आपण बघतो. आत्ता कुठे हळूहळू जातीपातीतील दऱ्या कमी होताना आपण बघतो. परंतु या सगळ्या गोष्टींचं स्वप्न त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेलं होतं आणि म्हणूनच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या दूरदृष्टीपणामुळे, त्यांनी त्यावेळेस केलेल्या अभ्यासामुळे आणि त्यांनी त्यावेळेस सहन केलेल्या प्रखर विरोधातूनही या सगळ्या लोकांची बाजू घेतल्यामुळेच आज आपल्याला बिरदेव डोनेसारखे हिरे या देशामध्ये सापडतायत. खरंच या प्रवासामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सापडतायत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.